Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो आपल्या सर्वांना माहिती आहे की टेटचा जो रिझल्ट लागलेला आहे, या टेटच्या रिझल्टच्या संदर्भानं जे काही महा घोटाळा झालेला आहे आणि त्याबद्दलचे संशय काय असणार आहे आणि ते पुरावे काय असणार आहे, या घोटाळ्याचे सर्व पुरावे जे आहेत ते आपण सांगतो आहे, ज्या माध्यमातून तुम्हाला नेमकं काय वाटणार आहे ते सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे. आणि व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून आपल्याला स्वतःचा लढा, जरी ज्या विद्यार्थ्यांना प्रामाणिकपणे जरी मार्क्स मिळालेले असेल, पण काही असे विद्यार्थी आहेत ज्यांना खरंच अपेक्षित असलेले मार्क्स जे आहेत ते मिळालेले नाही आहेत, त्याच्या मागची कारण काय असेल आणि ही जी आपण सांगतोय पुरावे त्यामागचं कारण काय असेल आणि याचे जे कारण आहेत ते एम एस सी पुणे आणि I B P S ने सुद्धा त्याचं स्पष्टीकरण द्यावं, जे स्पष्टीकरण दिलेलं नाही. या संदर्भानं आपले जे बालुसा माने मॅडम आहेत किंवा मग जी इतर संघटना आहेत किंवा आपलं संदीप कांबळे सर आहेत आणि या माध्यमातून जे काही सपोर्टिव्ह जे लोक आहेत त्याच्या माध्यमातून पुण्यामध्ये आयुक्तालयाला मंगळवारी भेट देणार आहोत. आणि या माध्यमातून आपण सर्वांनी ज्या विद्यार्थ्यांवरती अन्याय होतोय त्यासाठी आपल्याला काम करणं गरजेचं आहे. ज्यांना अपेक्षित वाटतंय त्यांनी नक्की व्हिडिओ बघा, ज्यातून तुम्हाला नेमके क्लॅरिफिकेशन काय आहे हे तुम्हाला समजणार आहे. मग त्यात घोटाळ्याचे पुराव्याच्या संदर्भात आपण काय बघतो आहे, तर एकाच व्यक्तीचे नाव दोन वेळा त्या ठिकाणी आलेले आहे. जे लिस्ट आहे त्यामध्ये एकाच व्यक्तीचे नाव दोन वेळा आलेले आहे, ते कसे काय आलेले आहेत. नंतर जे शून्य मार्क्स आहेत ते शून्य मार्क्स वन एटी सेव्हन म्हणजे एकशे सत्याऐंशी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शून्य मार्क्स आहेत, त्याच्या मागची कारणं काय आहेत ते सुद्धा स्पष्ट करावे. कारण अनुराधा ओक मॅडमने सांगितलेलं आहे आणि एक रेकॉर्डिंग सुद्धा बालुसा माने मॅडमने टाकलेलं आहे, जो विद्यार्थी त्या ठिकाणी मुंबईवरनं येऊन भेटायला गेलेला, त्यात त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांनी सांगितलं का रिझल्ट एक नंबर लागलेला आहे, असं काय होऊ शकते, निगेटिव्ह मार्किंग होती का नव्हती हे त्यांना स्पष्ट नाही. म्हणजे एम एस सी पुणेमध्ये वर्किंग असणारा हा क्लर्क किंवा तिथे हँड जो काही टेबल सांभाळतोय त्याला सुद्धा माहित नाही आहे की नेमकं ही जी परीक्षा आहे ही परीक्षा कशी झालेली आहे, याची प्रक्रिया कशी आहे होती हे सुद्धा त्यांना माहित नाही आणि अशी उत्तरं त्यांच्या माध्यमातून मिळालेली आहे. नंतर बाहेरचे अभिज्ञताधारक या ठिकाणी काही प्रमाणात दिसलेले आहेत, जे इतर देशातले असं दाखवलेलं आहे. नंतर टॉपर आलेले जे विद्यार्थी आहेत ज्यांना दोन हजार बावीस ची जी टेट परीक्षा आहे त्यामध्ये त्यांना एटी फोर मार्क्स होते, जे आता त्यांना एटी सेव्हन एटी मार्क्स आहेत, वन एटी मार्क्स आहेत. तर त्यामुळे हा सुद्धा एक गोंधळाचा एक प्रकार आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडलेला आहे, त्याचा सुद्धा उत्तर एम एस सी पुणे आणि जे I B P S I यांनी द्यावं. नंतर जे विद्यार्थी आहेत त्यांना समान मार्क्स आहेत, समान मार्क्स म्हणजे कसं, एखाद्या फॅमिलीतला विद्यार्थी असेल तर वन फोर्टी सेव्हन असे एक ते दोन तीन कुटुंब आहेत ज्यामध्ये वन फोर्टी सेव्हन विद्यार्थ्यांना म्हणजे भाऊ बहीण जे आहेत एकाच घरातील त्यांना सारखे मार्क्स आहेत, हे असं कसं होऊ शकते हे सुद्धा विचार करण्यासारखी बाब आहे. नंतर एक ही जी परीक्षा आहे ही परीक्षा काही विद्यार्थी पाच पाच वेळा ही परीक्षा दिलेली आहे, पाच वेळा परीक्षा देणारे आहेत जे त्यांनी पाच पाच वेळा हॉल तिकीट जे आहे ते डाउनलोड केलेले आहे, त्याच्या मागची त्या ठिकाणची कारणं काय असणार आहे हे सुद्धा आपले जे एम एस सी पुणे आहे यांनी त्या ठिकाणी स्पष्ट करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण विद्यार्थ्यांना त्या प्रश्नांची उत्तरं महत्वाची असणार आहे. मग काही असे विद्यार्थी आहेत त्यात आपण पाहणार आहोत की आपल्या मागण्या काय असणार आहे. आपण जेव्हा त्यांना भेटणार आहोत तर आपल्याला जे ज्या विद्यार्थ्यांना खरंच वाटते की भेटावं वाटते तर त्यांनी त्या दिवशी त्या ठिकाणी यायचं आहे. तारीख आपल्याला माहिती आहे, मंगळवारी त्या ठिकाणी आपल्या सर्वांना भेटायचं आहे. हे महत्वाचा मुद्दा असणार आहे संपूर्ण महाराष्ट्रातील टेट धारक, कारण ही न्यायिक लढाई असणार आहे, आपल्यासाठी लढाई असणार आहे आणि कोर्टात गेल्याशिवाय पर्याय उरणार नाही, हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो आहे. नंतर विषय आहे ज्या मागण्या काय कोणत्या आहे, तर रिस्पॉन्स शीट आम्हाला पाहिजे आहे की आम्हाला आमची ओरिजिनल मार्क्स काय आहे आणि आम्हाला नॉर्मलायझेशन करून आम्हाला मार्क्स किती मिळालेले आहे हे सुद्धा त्या ठिकाणी दाखवणं गरजेचं. म्हणजे आम्हाला जे आपले रिस्पॉन्स शीटचे मार्क्स आहेत, नंतर नॉर्मलायझेशनचा स्कोर आहे ती मागणी आहे आपली की नॉर्मलायझेशन स्कोर आमचा आम्हाला दाखवावा. नंतर ऑडिटचं जे आहे म्हणजे ऑप्टिंग आउट जे मागच्या वेळेला लावण्यात आलेलं आहे, त्या ऑप्टिंग आउटच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी लिस्ट लावणं गरजेचं आहे. नंतर एका वेळा जास्त जी परीक्षा घेतली दिलेली आहे उमेदवार आहे त्याच्यात त्यांना ब्लॅकलिस्ट मध्ये करावं, जे एकापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी हे उमे-, हे केलेलं आहे. काही असे विद्यार्थी आहेत की स्वतः तो स्कोअर चेक करायसाठी सुद्धा परीक्षा दिलेली आहे, जे नोकरी लागलेले आहेत, जे विद्यार्थी शिक्षक झालेले आहेत ते सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी काय केलेलं आहे, परीक्षा दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, जे की त्यांना जर जास्त मार्क्स असेल तर ते सुद्धा ते पुन्हा सर्टिफाय करतील आणि ज्यामध्ये, अ, म्हणजे पवित्र पोर्टल नोंद करतील आणि त्यामधून एक आपल्या मित्राची सीट त्या ठिकाणी हे करेल. नंतर हा जो निकाल आहे हा रिवाईज निकाल सुद्धा लावणं गरजेचं असणार आहे, हे सुद्धा आपली त्या ठिकाणी मागणी असणार आहे. नंतर रिव्हॅल्युएशन सीट जे आहे ते उपलब्ध करून देणं हे सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे. जे रिव्हॅल्युएशन सूट, अ, सीट जे आहे रिव्हॅल्युएशन करून त्यामध्ये, अ, सीट जी आहे ती उपलब्ध करून देणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आपल्या विद्यार्थ्यांना ते सुद्धा माहित असणं गरजेचं आहे. नंतर ही जी भरती होणार आहे, पुढील जी भरती होणार आहे, ही जी भरती आहे ही जिल्हानिहाय जर भरती केली तर विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी खूप जास्त फायदा होईल. आणि जे शासनाचा जो धोरण आहे, नेमकं धोरण म्हणजे कोणतं, तर जे बदल्या होऊन इकडे तिकडे शिक्षक जातात आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांची जे गैरसोय होते किंवा त्यांचं जो नुकसान होते, यासाठी शासनाने घेतलेली भूमिका हे जिल्हानिहाय भरती अत्यंत महत्वाची आहे. म्हणजे विद्यार्थी आपल्या जिल्ह्यामध्येच वर्किंगला आहे, म्हणजे गडचिरोलीचा विद्यार्थी हा सिंधुदुर्गमध्ये जाणार नाही आणि तो बदली होण्याची वाट पाहणार नाही, हे सुद्धा लक्षात घ्यायचं. म्हणजे सिंधुदुर्गचे विद्यार्थी सिंधुदुर्गमध्ये अप्लिकेबल असतील आणि चंद्रपूर असतील तर चंद्रपूर, गडचिरोली असेल तर गडचिरोली. त्यामुळे जिल्हानिहाय ही जी भरती आहे ती भरती लवकरात लवकर करावी. नंतर महत्वाचा मुद्दा की जे काही पस्तीस टक्के जागा रिक्त आहेत त्यामध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांकरिता ही जी भरती आहे ही भरती पन्नास हजार पदांची ही भरती पूर्ण काढावी आणि जे काही भरती पेंडिंग आहे ती संपूर्ण पेंडिंग आणि असलेली जी पदं आहेत ती संपूर्ण रिक्त पदं भरून घेणं हे या भरतीच्या माध्यमातून महत्वाचं आहे. ह्या आपल्या न्यायिक मागण्या अत्यंत महत्वाच्या न्यायिक मागण्या आहेत ज्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अत्यंत गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे काही आपण पुरावे सांगितले आहेत, कारणं सांगितले आहेत, हे का या कारणांची स्पष्टीकरण I B P S आणि आपले एम एस सी पुणे आहे यांनी ते दाखवावी, अनुराधा ओक मॅडमने द्यावी, यांनाच हे स्पष्टीकरण निवेदन देऊन त्यांना स्पष्टीकरण विचारणं हे महत्वाचं असणार आहे. आणि त्यात सर्व कांबळे सर असेल, बालोसा मॅडम असेल किंवा बाकी इतर जे काही आपले मित्रमंडळी आहे जे युट्यूबच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांचं जनजागृती करण्याचं काम करतायत आणि जे काही महत्वाचं अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करताय, ही संपूर्ण मंडळी या ठिकाणी आयुक्तालयामध्ये मंगळवारी भेट द्यायला जाणार आहे. तर जे पुण्यामध्ये जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षा करत आहेत, ज्यांना चांगला स्कोर आहे, ज्यांना नाही आहे, ज्यांना शून्य मार्क्स आहेत, या सर्व विद्यार्थ्यांना खचून न जाता त्या विद्यार्थ्यांनी सपोर्ट करणं, यांना मदत करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. कारण शेवटी असं जर झालं असेल तर विद्यार्थ्यांना आपल्याला न्यायालयात गेल्याशिवाय पर्याय नाही. कारण तुमचा आपल्याला माहिती आहे की दहा दहा वर्ष काही असे विद्यार्थी आहेत की बारा बारा वर्ष, पंधरा पंधरा वर्ष झाले डीएड करून, परंतु ते अभ्यास करत होती पण नाही जमलं त्यांना. शेवटी आपल्या या एज्युकेशनचा फायदा या टीईटी, टेट, सीटीईटीच्या माध्यमातून आपल्याला व्हावा, आपण एक शिक्षक व्हावं ही प्रत्येकाला अपेक्षा आहे आणि ही अपेक्षा भंग न व्हावं यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी पुणे येथे येणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या मागण्या आणि ही जे काही मी महत्वाचे जे काही अपडेट सांगितलेलं आहे याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटते, तुम्हाला तुमचा सल्ला काय वाटते तो सुद्धा तुम्हाला द्यायचा आहे. कमेंट बॉक्समध्ये तो सल्ला लिहायचा आहे आणि अशाच अपडेट करिता आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायचा आहे. अधिक माहिती करता Snehnils Art Of Teachingचा जो ग्रुप दिलेला आहे, टेलिग्रामचा ग्रुप आणि व्हॉट्सअपचा ग्रुप, या दोन्ही ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा आणि अशाच अपडेट करता आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.